अगर अगर तर हे जिहाजी उद्या घरातली मंदिर पण उठून घेऊन जातील एक लक्षात ठेवा मी काही ते नुसतं स्थापन करण्यासाठी आणि पोलिसांना भेट फोटो आणि मीडिया मध्ये करण्यासाठी आलेलो नाही मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचंय पोलीस खात म्हणून सरकार म्हणून जे काही करायचंय जिथे शिक्षा द्यायची ते देणार दे दे पण काय नुसतं एखाद्या दाऊद शेख पुरता विषय नाहीये हा आपल्या हिंदू समाजाला आपल्या दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत पर्यंत या देशाला इस्लाम राष्ट्र वाढवण्याचा निर्धार या दिलेला आहे हिंदूची जनसंख्या कमी कशी करायची तर त्याचा एकमव मार्ग आहे लव जिहाज आणि या निमित्ताने फटवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं पण त्यांच्या कोणी भडवे अगर ह्या गर्दीमध्ये उभा उभे असतील त्यांनी हे लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपला

नका जसे माझ्या या बहिणीचे व्हिडिओ आणि फोटो सगळीकडे फिरतायत ना तसे ते भडव्याचे पण फोटो आम्ही तुमच्या आपल्याला कितीही वाटलं आपल्याला कितीही वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहादी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानत नाही बरोबर काय काढतात त्यांच्या गुरांमध्ये महिलेचं काय महत्व आहे जरा पानं फिरकून बघा आणि मग बघा हे लोकांची ही नाटक का चालली आहे खरा मनापासून अभिनंदन करेन निर्णय घेतला करायचा या घ्यायचं हे लोकांना जोपर्यंत तुम्हाला भीक मारायला आवडता ना तोपर्यंत यांची ही नाटकं बंद होणार नाही गप्ता हा नितय राणे तुम्हाला बहिणी शरीरावर आणि चेहऱ्यावर त्याच्यापेक्षाही दुप्पट वार त्याच्या शरीरावर होतील एवढ्या शक्तो म्हणून यापुढे आपल्याला मी या व्यक्तीमध्ये विनंती करायची पोलीस आपलं काम करायचे ते करतीलच पण तुम्ही